नमस्कार, मी साक्षी, News twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची मोठी बातमी. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात सोमवारी मध्यरात्री आभाळ फाटल्यासारखा पाऊस झाला. रात्री तीन वाजेच्या सुमारास मुसळधार पावसानं तालुक्याच्या पश्चिम भागात अक्षरशः हाहाकार माजवला. करंजी आणि मढी यांच्यासह अनेक गावांचा संपर्क पूर्णपणे तुटला असून घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे लोकांनी झाडावर आणि उंचवट्यांवर आश्रय घेतलाय. काही ठिकाणी वाहने आणि जनावरे पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याच्या घटना घडल्यात. कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्ग, बारामती छत्रपती संभाजीनगर राज्य महामार्ग तसेच पाथर्डी बीड महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. पुलांवरून पाणी वाहत असल्यामुळे प्रशासनानं हे मार्ग तत्काळ बंद केले. सकाळपासून काही ठिकाणी वाहतूक हळूहळू सुरू करण्यात आली होती, तरी परिस्थिती गंभीरच आहे. पाथर्डी शहरातील कसबा विभाग, खोलेश्वर मंदिर, तपनेश्वर मंदिर आणि अमराई नदी परिसर पाण्याखाली गेल्यात. सलग तीन दिवस मुसळधार पावसामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कृषी क्षेत्रातही याचा मोठा फटका बसलाय. बाजरी, कापूस, तूर, मूग यांच्यासह फळबागांचं नुकसान झालंय. कांद्याचे पीक तसेच साठवलेला कांदा वाहून गेला. काही विहिरी चिखल तर दगडाने भरून गेल्यात. वीज वाहक पोल व रोहित्रे निकामी झाल्यानं वीज पुरवठा खंडित झालाय. करंजी गावात पुरात अडकलेल्या सोळा नागरिकांना प्रशासनानं सुखरूप बाहेर काढलंय. प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार उद्धव नाईक, पोलीस निरीक्षक विशाल पुजारी आणि स्थानिक नागरिक बचाव कार्य करत आहेत. चाळीस वर्षानंतर एवढा मुसळधार पाऊस झाल्याची आठवण स्थानिकांनी दिली आहे. नदीपात्र अंकुचन झाल्यामुळे पाण्याचा प्रवाह थेट गावात शिरत असून नदीकाठच्या वस्त्यांना मोठा फटका बसलाय. प्रशासनाकडून नदीकाठ आणि तलाव परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून काहींना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलाय. हा होता अहिल्यानगर पाथर्डी तालुक्यातील अतिवृष्टी आणि पूरस्थितीचा संपूर्ण आढावा. अधिक अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.